Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
राज्यासह मराठवाड्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. ढगफुटी सदृश्य पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. या पावसामुळे सर्वाधिक नुकसान हे नांदेड जिल्ह्यात झाले. साडेसहा लाख हेक्टरहून अधिक पिकांचं नुकसान नांदेड जिल्ह्यात झालंय. राज्य शासनानं नुकसानग्रस्तांसाठी पॅकेज जाहीर केलं असून कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये अनुदान जाहीर केलं आहे. शासनाने जाहीर केलेल्या या अनुदानाला शेतकऱ्यांनी आता विरोध करायला सुरुवात केली आहे. एका एकरमध्ये बियाण्याची पेरणी करण्यासाठी जवळपास वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो आणि शासन फक्त अठरा हजार पाचशे हेक्टरी मदत देत असल्याने ही मदत अत्यंत तुटपुंजी असल्याने शेतकरी आता शासनाविरुद्ध रोष व्यक्त करीत आहेत. शासनाने पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यावं, सरसकट कर्जमाफी करावी, रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना मोफत बी बियाण्याचे वाटप करावे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report, G K news, Nanded.
राज्य सरकारने हेक्टरी जी मदत जाहीर केली आहे कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे, पण तुम्ही खर्चाचा जर हिशोब लावला तर एक एकरला वीस हजारच्या वरी खर्च येतो. पाच ते सहा हजार रुपये सोयाबीनची बॅग आहे, दोन हजार रुपयाचा खताचा थैला आहे, ट्रॅक्टरचा खर्च आहे, त्याची ना नांगरणी आहे, वखरणी आहे, हे सगळं जर कॅल्क्युलेशन जर केलं तर ही केलेली मदत शेतकऱ्यांना अजिबात परवडणारी नाही. खरं तर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यायला पाहिजे होतं. त्याचबरोबर आता कर्जमाफीचा विषय आहे, कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांची सरसकट केली पाहिजे. शे शेतकऱ्यांच्या लेकरांच्या शैक्षणिक शुल्क जे आहे ते सुद्धा शुल्क माफ केलं पाहिजे. शेतकऱ्यांना शेती ही परवडणारीच नाही, पण शेतकरीच असा आहे की जो जुगारासारखा न- डाग जो खेळतो, त्याला जुगार म्हणतो आपण, तसा डाग फक्त शेतकरी खेळतो तो डाव, पण त्या डावावर सुद्धा पावसानं जे पावसाचं जे संकट आलं, आसमानं जे संकट आलं, त्याच्यावर सुद्धा आता शेतकऱ्यांना या सरकारने केलेली ही जी मदत आहे ती अत्यंत अल्प आहे. शेतकऱ्यांना आज घडीला पूर्ण कुटुंब, सगळं लेकरबाळं, सगळं शेतबाळं, सगळं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यानंतर आज शेतकऱ्यांना ही दिलेली मदत अगदी तुटपुंजी आहे. या मदतीने शेतकऱ्याचं काहीच होणार नाही. शेतकऱ्याचं कंबरडं अक्षरशः मोडलेलं आहे, शेतकरी पुन्हा उभा राहू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं, सरसकट सातबारा कोरा करावा, शैक्षणिक शुल्क माफ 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 करावं. शेतकऱ्यांना जे आता यावेळेस बियाणं देणार आहे ते पूर्णतः अनुदानित बियाणं द्यावं, मग हरभरा असेल, टाळके असेल, तरच शेतकरी परवडेल, सहज शेतकरी जगेल, असं आमचं स्पष्ट मत आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.